सगळ्यांना आपल्या आयुष्यामध्ये किंवा समाजामध्ये असं म्हणतात की एकमेकांचे पाय खेचतात किंवा ते एकमेकांना सपोर्ट करते. काय म्हणजे लेडीज खरंच भारी असतात. हॅलो, नमस्कार. मी कविता मराठी मॉममध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज परत एकदा मी इथे आलेली आहे श्रावण सुंदरी इथे. पण माझा ड्रेस कोड म्हणाल तर खूप नॉर्मल आहे, कारण की आज आलेली आहे मी वहिनीसाठी. कालचा तुम्ही जो व्हिडिओ बघितला त्यामध्ये मी पार्टिसिपेट केलेलं होतं, त्यामध्ये 35 अबोव लेडीज होत्या. आणि आजचा जो आहे तो मिसेस श्रावण सुंदरी या कॅटेगरीमध्ये वहिनी येते, त्यामुळे आज तिचा आहे. तर आज तिला सपोर्ट करण्यासाठी मी इथे आलेली आहे. तर परत एकदा हे सगळं अनुभवायला मिळेल. आता आपण पार्टिसिपेट असतो तेव्हा आपल्याला इतकं जास्त पाहायला मिळत नाही, कारण की आपल्याला ते अलाउड केलं जात नाही. तर आज सुरुवातीपासून रॅम्प वॉक, परत काय काय म्हणणं आहे सगळ्यांचं, हे सगळं बघूया. आणि आज वहिनी खूप जास्त घाबरली आहे. काल तिने मला खूप धीर दिला, पण आज ती जास्त घाबरली आहे. ती पहिल्यांदा स्टेजवर जाणार आहे त्यासाठी. तर तिला थोडासा धीर देण्यासाठी, थोडंसं मोटिवेट करण्यासाठी मी त्यांच्यासोबत आलेली आहे. आणि आई आमच्या दोन्ही मुलांना सांभाळते, त्यामुळे आम्ही दोघी इथे निर्धास्तपणे करू शकतोय सगळी कामं जे काही आहे ते, कारण की इथे उशीरसुद्धा होतो. त्यामुळे आई thank you so much. <laughs> कालपासून मम्मी दोघांनाही सांभाळते त्यासाठी. आणि नवरे पण आपापल्या ठिकाणी आहेत, वेदांत पण आहे. तर चला आजचं कसं जाते ते बघूया. आणि आजच्या सेलिब्रिटीचा फोटो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर जी आपली सातव्या मुलीची सातवी मुलगी, यामध्ये ज्या नेत्राचं नाही, त्यांच्या काकूचं नाव काय? काकू मला माहिती आहे. नेत्राच्या ज्या काकू आहेत त्यांचं ज्या रोल करतात त्यांचे ते इथे आलेले आहेत जज म्हणून. त्याच्यासोबत फोटोसुद्धा शेअर केला, तुम्हाला साईडला दिसत असेल. तर खूप छान वाटते की आपण एखाद्या सेलिब्रिटीला भेटलो. आणि आता पुढची जर्नी काय असेल, कशी असेल ते बघूयाच. तर चला स्टे ट्यून आणि ऑल the best वहिनी.
Thank you.
आज वहिनीचा टर्न आहे म्हणून आज ती ब्लॅकमध्ये आहे, कारण की फर्स्ट राऊंड हा ब्लॅक टॉप आणि ब्ल्यू जीन्स ही त्यांची थीमच आहे. तुम्ही मागच्या वर्षीचे ना मी काही तुम्हाला लेडीजचे इथे फोटो दाखवते. काय म्हणजे लेडीज खरंच भारी असतात. बघा ह्या सगळ्या लास्ट इयरच्या म्हणजे या विनर आहेत. अच्छा, इलाईट विनर म्हणजे 35 अबोच्या विनर आहेत या.
Last इयरची इलाइट विनर.
आणि ह्या सगळ्या मेन बघा,
महेश मांजरेकरची बायको, महेश मांजरेकरची बायको.
यांना तर आपण ओळखतोच, तर या जज होत्या फायनलसाठी. आणि हे बघा, हे लास्ट इयरचा फर्स्ट राऊंड हा जो झालेला होता तो. तर हे सगळं राहिलं आमचं मागच्या वर्षी अनुभवायचं, त्यामुळे यावर्षी आम्ही पार्टिसिपेशन करूनच आम्ही सगळ्या गोष्टी अनुभवायला घेतल्या आहेत. आणि हे सगळं छान, खरंच खरंच असे अनुभव आपल्या गाठीशी नक्कीच असावे, छान वाटतं. आणि जेव्हा थर्ड राऊंड होतो तेव्हा या सगळ्या गोष्टीत ग्रूमिंग सेक्शन जे असतं ते केलं जातं. ह्या सुद्धा आपल्याला मराठी ॲक्टर माहीतच आहेत.
तर अशा सुंदर पद्धतीने छान असं इथे सगळ्या गोष्टी होत आहेत. तर चांगलं वाटतंय, काही कुठे मिसमॅनेज नाही, जेवणाची नाश्ता पाण्याची सगळी सोय छान पद्धतीने केलेली आहे. त्यामुळे तर चला बघूया आजचा दिवस पण किती छान जातो. आणि या आहेत ह्या सगळ्या याच्यातून गेल्यानंतर जे काही विनर, येस, प्रत्येक कॅटेगरीतले विनर आहेत. आणि हे ते सर आहेत जे आपल्याला बॅकस्टेज रॅम्प वॉक शिकवतात, कारण की सगळ्यांचीच पहिली वेळ असते. आणि लकीली बघा आम्हा दोघींनाही सेम नंबर मिळाला होता, मलाही 20 आणि म्हणजे वहिनीलाही 20च नंबर. तर इथे जसं आम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही सगळी प्रॅक्टिस केली, थोडीशी बोलण्याची प्रॅक्टिस केली, तर तो अनुभव होताच. त्यामुळे मग आता इथेही तेच सुरू होतं. आणि मी धनश्रीचं मनोबल थोडंसं वाढवत होते, कारण की ती खूप जास्त घाबरत होती. म्हणे ताई मी कसं करणार कसं करणार, म्हणजे बिंदास कर, तू मला काल मोटिवेट केला, आज मी तुला करते आणि बिंदास कर. आणि कसं एकदा आपण त्यातून गेलेलो असतो ना, तर आपल्याला थोडीशी ना थोडीशी त्यातली माहिती असते की हां काय करू शकतो, काय केलं पाहिजे, ही आपल्याला थोडीशी माहिती असते. त्यामुळे थोडंफार मला जे काही कळलं होतं कालच्या दिवसातलं ते तिच्याशी शेअर करत होते. तर असा छान असा इव्हेंट सुरू झालेला होता आणि मग मी आले होते प्रेक्षकांमध्ये बसायला, कारण आता इथून माझा टर्न सुरू होतो आणि तिकडे स्टेजवर येणार आहे ती धनश्री.
धनश्री शहाळे. नमस्कार, माझं नाव धनश्री रोशन शहाळे आहे. मी 34 वर्षाची आहे. मी एक गृहिणी आहे. मला एक 4 वर्षाचा मुलगा आहे. माझे शिक्षण BSc IT केलेले आहे. मला तसे फार छंद आहेत, पण विशेषतः मला बेकिंगची खूप आवड आहे. बेकिंगची आवड असल्यामुळे मला बेकिंग आणि चॉकलेटचा एक छोटासा व्यवसायसुद्धा आहे. तसेच मला माझ्या कुटुंबासोबत खूप वेळ घालवायला आवडतो आणि नवीन नवीन काहीतरी गोष्टी शिकायच्या असतात, त्याच्यामध्येही मला खूप आवडतं. मला यासाठी तुमचे खूप धन्यवाद. Thank you.
आपले जे आज मान्यवर परीक्षक आपल्याला 2 दिवस लाभले त्यांच्यासाठी मी अमृता मॅडमना विनंती करतो एक स्पर्धेबद्दल एक 2 शब्द आपले.
हां, प्रत्येकाने बोलायचं, नाही तर मी बोलल्यानंतर कोणीच बोलणार नाही.
<laughs>
बरं, सगळ्यात आधी यंगस्टार्स ट्रस्ट आणि आपल्या वसई विरारचे कला क्रीडा विकास मंडळ यांचे खूप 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 धन्यवाद आणि आभार मानते, कारण ते प्रत्येक वेळी असे वेगवेगळे मंच उपलब्ध करून देत असतात. मी नेहमीच म्हणत असते की इथे खूप संधी असतात, आपण फक्त संधीचा फायदा घ्यायचा असतो, कारण जग आपण बघतो त्या जगामध्ये संधी साधणारे खूप असतात, संधी देणारे कमी असतात. पण जेव्हा तुम्ही वसई विरारमध्ये येतात तेव्हा हे समीकरण अक्षरशः उलट झालेलं असतं. इथे संधी देणारे आहेत, संधीचा उपभोग घेणारे कमी आहेत. तर मला असं वाटतं की ह्या स्पर्धांचं जास्तीत जास्त प्रमाणामध्ये सगळीकडे प्रसारित झालं पाहिजे की हे अशा प्रकारच्या स्पर्धा इथे घेतल्या जातात, जेणेकरून जसं तुम्ही हे सीमित नाही ठेवलं आहे की फक्त वसई विरारसाठी आहे, बाहेरपर्यंत आहे, महाराष्ट्रभर आहे, तर हे पसरू दे सगळीकडे की हे महाराष्ट्रभर आहे. आता तर पुढे तुम्ही देशभरासाठी करता आहात, तर हे खरंच पसरू दे. आणि अगदी छोट्या छोट्या गोष्टींना एवढी हाईक मिळते, तर ही एवढी मोठी गोष्ट आहे, एवढ्या मोठ्या प्रमाणात केल्या जातात, तर ह्याची हाईक नक्कीच व्हायला हवी, सगळ्यांना प्रसिद्धी मिळायला हवी असं मला वाटतं. कारण मला खरं तर आजचा दुसरा ग्रुप आणि कालचा ग्रुप फार आवडलेला आहे, कारण आत्ता मी त्या स्टेजमध्ये आहे दोन्ही, की वैवाहिक आहे, आई आहे, आणि अशा माझ्या मी सुद्धा आयुष्यात रॅम्प वॉक केलेला नाही आहे. तर एक असतं ना की कुठेतरी आपण रॅम्प वॉक करायला पाहिजे किंवा आपण सगळ्यांसमोर कसं लीड करतोय हे प्रत्येकीचं स्वप्न असतं आणि त्या स्वप्नांना कुठेतरी म्हणजे पक्षाला उडण्यासाठी पंख लागतात, तर ते पंखाचे पीस एक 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 तुम्ही रोवता आहात, त्यासाठी तुमचे खूप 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 आभार. आणि खरंच या संधीचा फायदा घेऊन सगळ्यांनी उंच उंच उडा एवढंच मला सांगायचं आहे. सर्वप्रथम मला इथे बोलावल्याबद्दल धन्यवाद.
हे वर्चस्व याचं वाढत जावं आणि याचं स्केल वाढत जावं आणि हीच आमचं इच्छा आहे. आणि
वाव. तर धनश्रीचा सगळा इव्हेंट आटपून मग आम्ही घरी आलेलो होतो आणि आता हा दुसरा दिवस आहे, त्या दिवशी काही शूट करता आलं नाही. आणि हे गुड न्यूज म्हणाल तर धनश्री म्हणजे माझी बहिणीसुद्धा त्यामध्ये सिलेक्ट झालेली आहे. आता आम्ही दोघीही सेकंड राऊंडला पोहोचलेलो आहोत आणि सेकंड राऊंड हा आमच्यासाठी खूप टफ आहे, कारण की आम्हाला आता इथे ते डान्स करायचा आहे. तर आता बघूया काय होतंय. आणि सगळे ग्रुप वेगवेगळे आहेत, त्यामुळे एकच सोबत नाही आहे किंवा आमच्या दोघींमध्ये कॉम्पिटिशन नाही आहे, प्रत्येकाचा एक ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये आपलं आपलं कॉम्पिटिशन आहे. तर डान्स आमच्या दोघींनाही तितका चांगला असा येत नाही. आणि इथे म्हणाल ना तर आता आम्ही जस्ट भाव विचारलं की 3 मिनिटाचं गाणं जर सेट करायचं असेल तर किती, तर तिने आम्हाला 3-3.5 हजार सांगितले आणि याची तर बिलकुल आयडिया नव्हती की इतकं जास्त चार्जेस असतात. तर आता आता आम्ही आमचेच काहीतरी प्रयत्न करू आणि करू, काहीतरी करू. आता सेकंड राऊंडपर्यंत तरी पोहोचूया, पोहोचलो आहोत तर स्टेजवर जाऊन तरी येऊ. जे होईल ते होईल, कारण की तिथे भरपूर हे डान्स विशारद लेडीजसुद्धा आहेत, ज्या खूप वर्षापासून डान्स करतायत, शिकतायत, शिकवतायत. त्यामुळे आपण त्यापुढे कमीच पडणार हे मलासुद्धा माहीत आहे. पण आपला प्रयत्न आणि आपलं 100% देऊन नक्कीच येऊ आम्ही. कारण की आमच्या दोघींचं असं झालं होतं की ताई काय करायचं, आणि मग आमची मम्मी म्हणजे माझ्या मम्मीने म्हटलं की तिथपर्यंत आलात ना तर तिथपर्यंत जाऊन या, स्टेजवर तरी जाऊन या. तर म्हटलं चला जाऊन येऊ, चुकलं तर चुकलं सही, पण जाऊन तर येऊच. तर असं झालेलं आहे. आणि आता आम्ही पुढच्या संडेला आमचा सेकंड राऊंड आहे, त्याची तयारी आता सुरू आहे आमची. बघूया आम्ही काय करतो. आणि एक जेव्हा मी सेकंड दिवशी गेली होती तेव्हा एक खूप चांगली गोष्ट ना तिथे मला छान जाणवली की तिथे जोड्या ज्या होत्यात ना त्या अशा एक म्हणतात ना की ह्या जोड्यांना आपल्या आयुष्यामध्ये किंवा समाजामध्ये असं म्हणतात की एकमेकांचे पाय खेचतात किंवा ते एकमेकांना सपोर्ट करत नाही, अशा टाईपच्या असतात. तर बघायला गेलं तर आमची नणंद भावजयची जोडी होती, दोन जावांची जोडी होती, त्यानंतर सासू सुनेची जोडी होती. तेव्हा सासू सुनेच्या जोडीचं म्हणाल ना तर सून स्टेजवर होती आणि सासू त्यांचे छान व्हिडिओ काढत होते आणि तिने तिथून त्यांना thank you म्हटलेलं होतं. तर ती जोडीसुद्धा होती. मैत्रिणी तर असतातच एकमेकांना सपोर्ट करणं, पण म्हणतात नाही की जावा नणद भावजय यांचं जास्त पटत नाही किंवा ते एकमेकांवर कुरघोडी करतात असं म्हटलं जातं. पण प्रत्येकच नातं असं नसतं. आणि माझ्याही बाबतीत असं म्हणाल ना तर जसं आमचं चालू होतं तिथे मला कोणीतरी विचारलं की कोण आहे, तर म्हटलं आम्ही नणद भावजय आहे. तर म्हणे तुम्ही बिलकुल वाटत नाही की तुम्ही नणद भावजय आहे, म्हणे असं वाटतं की फ्रेंड्स आलेले आहात. तरी कॉम्प्लिमेंट खूप चांगली वाटली मला की येस, आपलं नातं आहे त्या पद्धतीचं. आणि माझ्यासमोर पण ज्या होत्या त्या दोघी जावा होत्या, तर मला बिलकुल वाटत नव्हत्या की त्या जावा आहेत म्हणून. तर असं छान मस्त नात्यांची बॉन्डिंग पाहायला मिळाली. तर बाकी म्हटलं ना की कुठे ना कुठे आपल्याला काहीतरी छान मिळतं, आपण बघितलं की आपल्याला छान दिसतंसुद्धा. तर ही एक चांगली गोष्ट मला कळली त्या दिवशी. तर चला, असा होता हा आजचा पूर्ण व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. आणि ह्या सगळ्या मेमरीज आता लाईफटाईमसाठी आमच्यासोबत आहेत. एका ठिकाणी बसल्यावर असं आपण सांगू शकतो आपल्या नातवांना, आपल्या मुलांना की येस, आम्हीसुद्धा रॅम्प वॉक केला होता, आम्हीसुद्धा स्टेजवर डान्स केलेला होता. आपलीच आठवण आपल्याला खूप छान वाटते. तर असं आहे. तर चला भेटूया उद्याच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye, take care आणि सेफ ऑलवेज.